दर दिवशी शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य जनता केंद्र सरकारच्या महागाईच्या आगीत होरपळून निघत आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरचे भाव सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर झाले आहेत. विशेष करून शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, कांदा या पिकांना भाव नाही. त्यातच अतिवृष्टी, गारपीट झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. झालेल्या पिकाच्या नुकसानीचा पीक विमा त्वरित देण्यात यावा. या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या सूचनेनुसार आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय नांदुरा येथे जनआक्रोश आंदोलन व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शेतमालाला भाव नसल्याने शेतमाल विकता येत नसून शेतीचे कामे, लग्न समारंभ, दवाखाना व इतर आर्थिक व्यवहार करणे शक्य होत नाही. केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करीत आहेत आणि एकीकडे मुद्दाम उद्योगपतींचे लालन पालन करून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. याचा जाब विचारण्याकरिता नांदुरा शहर, तालुका व काँग्रेस कमिटीच्या वतीने आक्रोश आंदोलन व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नांदुरा तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे महिलासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये नव्वद टक्के लोक शेती करणारे आहे आणि सर्व देशाचं सर्व बाजारपेठ असेल, उत्पन्न असेल, सर्व या शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आणि आज शेतकऱ्याची बाजू कोणी ऐकून घ्यायला तयार नाही आहे. हे सरकार दोन तीन उद्योगपतींना आपला फायदा मिळवत आहे. जी एस टीचे कर असेल त्यांना सर्व कर लावून या शेतकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करत आहे सरकार. शेतकऱ्याच्या बाबतीत यांचं धोरण उदासीन आहे. यांचं कोणतंही निर्यात धोरण असेल, कापसाच्या गठाने आयात करणं असेल, कांदा आयात करणं असेल, सोयाबीन आयात करणं असेल, या बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या बाजूने कोणताही निकाल दिला जात नाही. शेतकऱ्याची बाजू ऐकून घेतल्या जात नाही. हे सरकार काय शेतकरी विरोधात आहे काय? पण या शे-, आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला घरी कापसाला भाव मिळत नसल्यामुळे त्यांचे अनेक आजारपण असेल, लग्न समारंभ असेल, त्याच्या घरातले लोकांचे कर्ज असेल, ब-, कंपनीचे कर्ज असेल, आपल्या, अ, न-, औषधी का-, औषधीचे पैसे असतील, अनेक प्रकारचं त्यांना सा-, सुखसोयी, शैक्षणिक खर्च असेल, त्यांना आज झेपवत नाही आहे. आज ते हवालदिल झालेले आहेत, ते आत्महत्या करण्याचे प्रवृत्त झालेले आहेत. त्या लोकांना कसं जगावं हे कळत नाही आहे. हे सरकारला मात्र त्यांचं काही देणं घेणं नाही आहे. शेतकऱ्यांना थोडंसं काही आता गारपीट झाली, याच्या आधी, अम, अवकाळी पाऊस झाला, आता नंतर विमा भेटला नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नावर मोदीजी फडणवीसजी बोलायला तयार नाही. फडणवीसजी फक्त अभ्यास करतो, अभ्यास करतो, शेतकऱ्याला मात्र काही देणं घेणं नाही. आणि आज शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. शेतकऱ्यांची बाजू कोणी ऐकून घ्यायला तयार नाही आहे. हे सरकार जर असं वागत असेल तर शेतकऱ्याच्या वतीनं शेतकरी याच्या पुढे उग्र आंदोलन करतील, रस्त्यावर येतील. आज कापूस, कांदा, सोयाबीन घेऊन आज शेत इथे आम्ही तहसीलदार साहेबांना हे मागणी करण्यात आलो आहे की सरकारला जाग आला पाहिजे. या झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला शेतकऱ्याची जागा, शेतकऱ्यांनी जागा दाखवली पाहिजे. जर भविष्यामध्ये हे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने राहत नसेल, शेतकरी मात्र यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.